पुण्यात तसं सिमेंटचे रस्ते झाल्यापासून रस्त्यावरचे खड्डे हा तशी मेजर समस्या नाही, पण यंदा पावसाच एवढा झाला आहे की अनेक रस्ते काही ठिकाणी खरवडून गेले, डांबर तिथलं निघलेलं आहे, विशेष करून धायरी परिसरात. त्यानंतर गेल्या रविवारी जेव्हा सी एम साहेब Pune दौऱ्यावर आले होते तेव्हा त्यांनी सहज बोलता बोलता आयुक्त साहेबांकडे विषय काढला की पुण्यात खड्डे पडले अशी तक्रार आली, जरा बघा तुमच्याकडं आपण नेमकं काय झालं. सी एम साहेब आणि आयुक्त साहेबांमध्ये संवाद सरांनाच विचार. सर, तुमचं स्वागत झी चोवीस तासमध्ये. सी एम साहेब नेमकं काय बोलले पुण्यातल्या खड्ड्याच्या तक्रारीविषयी?
नाही बघा, हा एक खूप सिंपल विषय आहे. मी जेव्हा पुण्याला जॉईन झालो तेव्हापासून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तीन विषयावर मला खूप जास्तीचे लक्ष देण्याची सूचना दिलेली आहे. एक तर आपल्याला जो अर्बन मोबिलिटी किंवा रस्त्यावर खड्डे किंवा जे काही कंजेशन आहे रोडवर ते क कमी करायचे आहे प्राधान्याने. दुसरा विषय आहे की शहरात स्वच्छता आणायचं आहे आणि नंबर वन सिटी करायचे आहे देशभरात. आणि तिसरा आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वॉटर सप्लाय जे आहे ते होत नाही बरोबर. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या तीन विषयाच्या बाबतीत मला सूचना दिली आणि मला ते वेळोवेळी मतलब विचारतात. असं नाही आहे की पहिल्यांदा सरांनी मला काही विचारलं, स्वतः त्यांच्यासोबत आमची मीटिंग पण बरेचदा झालेली आहे. मागच्या शनि रविवारी सरांचा जेव्हा दौरा झाला होता तर आपल्याला माहीत आहे की खूप दिवस पा मतलब पाऊस वगैरे पडतो आहे, तर स सरांचा प्रवास ज्या ठिकाणी होता तिथे खड्डे खूप होते आणि ते आपला बेसिकली कॅन्टोन्मेंट एरियाचा प्रश्न आहे.
हम्म.
कॅन्टोन्मेंट एरिया आपल्याकडे नाही आहे तरी कसं आहे की आपल्याला एकत्रितरित्याने पुण्याचा विकास करायचा आहे आणि सी एम साहेबांकडे मागे जे बैठक झाली होती त्याच्यामध्ये कॅन्टोन्मेंटसुद्धा आपल्याकडे घ्यायचंच आहे असा निर्णय झालेला आहे.
हम्म. हो.
तर आपल्याला कसं आहे की हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही Pune जे आहे Pune शहर खड्डामुक्त Pune अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. आणि माझा अस्पष्ट आपल्याला हा म्हणजे आहे सांगणे की नोव्हेंबर अखेरपर्यंत हा Pune शहर हंड्रेड पर्सेंट खड्डेमुक्त होणार आहे. मी सांगतो त्याचं नियोजन काय आहे. आपल्याकडे कसं आहे की जुना जो पार्ट आहे शहरचा ओल्ड लिमिट, तिथे आम्ही खड्डा बुजवू शकतो चांगल्या पद्धतीने, पण जे शहराचे बाहेरचे जे लिमिट आहे नवीन गाव, तिथे खड्ड्याचे प्रश्न, तिथे रस्ते जे आहे शंभर टक्के उखडून गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आम्हाला नवीन रस्ते करण्याची गरज आहे, त्याचं वेगळे नियोजन करावं लागेल. आणि दुसरा असं आहे की काही काही ठिकाणी स्टॉर्म वॉटर नाही आहे, ड्रेनेज नाही आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काम सुरू आहे, मेट्रोपासून हजार काम आहे, त्या त्याच्यामुळे पण हे आहे.
हम्म. ड्रेनेजच नाही आहे. हम्म. खोदकाम सुरू आहे.
तर हे सगळे गोष्टी लक्षात घेऊन शहराचा जो ओल्ड लिमिट आहे, ओल्ड लिमिटमध्ये आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने दर्जेदार जे खड्डे बुजवण्याच्या बाबतीत जे काम करायचे आहे आणि शहराच्या बाहेरच्या हिस्सामध्ये रस्ते उखडून गेले रस्ते आहेत त्याला कसं दुरुस्त करता येईल तसं एक नियोजन आहे. त्याच्यामध्ये आमचं एक खूप युद्ध पातळीवर आमचं बैठक सुरू आहे. आम्ही याच्यामध्ये जेईपासून जे रोडवर काम करणारे आमचे कर्मचारी असतात त्यांचा पण एक मोठा वर्कशॉप आम्ही केला आणि खड्डामुक्त Pune अभियान राबवण्याच्या बाबतीत एक अस्पष्ट प्लान आम्ही तयार केलेला आहे. यासाठी निधीची कमतरता काही प्रश्न नाही.
किती बजेट काय ठरलं
नाही, बजेटचा काही प्रश्नच नाही. आम्हाला हे हे काम सगळे करून घ्यायचं आहे.
करायचं
त्यासाठी जर महापालिकेला कर्ज घ्यावं लागलं तरी चालते, किंवा आम्हाला यासाठी क्रेडिट नोट द्यावं लागलं तरी चालते, किंवा त्याला रिअप्रोप्रिएशन करावं लागलं, किंवा आम्ही सिक्स्टी सेव्हन बीमध्ये जे काही तरतूद असते, महापालिकेकडे रिसोर्सेसची कमी नाही आहे, मात्र काम करण्याची जो इच्छाशक्ती पाहिजे कधी कधी आमच्या लोकांमध्ये कमी असते, ते आम्हाला दुरुस्त करायचं आहे.
कमी नाही. दुसरं सर, मी मी बरेचसे बघतो ना आम्ही येताना, जे आपले ड्रेनेजचे जे झाकणं आहेत तिथं रस्त्यावर डांबराचे थरवर थर वाढत गेले, पण ती झाकण्याची लेवल तीच राहिली. ते एक याला म्हणून कृत्रिम खड्डे तयार झालेले आहेत, त्याचं काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे.
अतिशय बरोबर आहे. खड्डे बुजवण्याचा जो काही उपक्रम आम्ही घेतो आहोत त्याच्यामध्ये हा पण एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे. मी ऑलरेडी माझ्या लोकांना सांगितलं आहे की चॅम्बर दुरुस्ती जे आहे फार गरजेचं आहे आणि त्यासाठी हा जो मोहीम आहे त्याचा हा एक पार्ट राहणार आहे.
हां हो, म्हणजे चेंबरची लेवल आणि रस्त्याची लेवल कुठेतरी मिसमॅच होते, त्यामुळे ते
हो हो तो आपण हां आपण मला फक्त दोन महिने द्या आणि तुम्ही नोव्हेंबर अखेरपर्यंत ऑडिट करून मला सांगा की काय झालं.
आज मितीला पुण्यात किती खड्डे आहेत आणि किती बुजवलेत आपण काय
नाही, रोजच्या रोज आमच्याकडे काहीतरी सातशे आठशे असा रिपोर्ट येतात, पण तो त्या रिपोर्टवर मी जात नाही. खड्डे असंख्य आहे, म्हणजे आपल्याला होते नहीं क्या, मतलब ये क्या बोलते हैं की मतलब जितने आसमान में तारे हैं उतने Pune में खड्डे, ऐसे सांगायला हरकत नाही.
असं काय नाही.
पण त्यासाठी आम्हाला खूप एक चांगल्या प्रकारे मोहीम आम्ही सुरू केलेला आहे. आणि नाही, आता ऑलरेडी सुरू झाला, हे या वीकमध्ये अजून इंटेन्सिफाय होईल ते, आणि नोव्हेंबर अखेरपर्यंत तुम्ही स्वतः फिरून मला सांगा की काय झालं.
कधीपासून सुरू करता? सुरू Pune
तर त्याच्या कारण आपल्याला शेवटी काम करून दाखवायचे असते, जास्त बोलून काही उपयोग नाही.
हे होते पुण्याचे पालिका आयुक्त नवल किशोर राम सर यांनी सांगितलं की त्यांनी स्वतः कबुली दिली, होय पुण्यात खड्डे आहेत, पण ते बुजवण्यासाठी मी Pune खड्डेमुक्त ही मोहीम सुरू करतोय, अभियान किंबहुना सुरू केले आणि येत्या नोव्हेंबरपर्यंत त्यांनी शब्द दिला पुणेकरांना की आम्ही Pune खड्डेमुक्त करू. बघूया आता त्यांची मोहीम कितपत कशी मार्गी लागते आणि कसं त्याला यश येतं आणि पुणेकर किती साथ देतात हे सर्वात महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे सह Chandrakant Punde, Zee media, Pune.
Zee चोवीस तास.